नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर मध्ये सिद्धराज देवालय ट्रस्ट जयसिंगपूर मार्फत विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन शैक्षणिक साहित्य वाटप. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर मधील सिद्धराज देवालय ट्रस्ट जयसिंगपूर मार्फत शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन शैक्षणिक साहित्य गतवर्षाप्रमाणे वाटप करण्याचा उपक्रम संपन्न झाला. यासाठी सिद्धराज देवालय ट्रस्टचे ट्रस्टी व नगरसेवक माननीय संभाजी मोरे साहेब, ट्रस्टी माननीय राजेंद्र दाईंगडे साहेब, व्यवस्थापक माननीय सचिन कनवाडे साहेब, माननीय संजय तिवडे साहेब, फोटोग्राफर माननीय श्री मोरे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार शिक्षण विभाग जयसिंगपूरचे हेड क्लार्क आदरणीय लालसिंग राठोड साहेब यांनी केले.
विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीमधून आणि
सदर शैक्षणिक देणगीबाबत उपक्रमाची माहिती देऊन मान्यवरांची ओळख, स्वागत शाळेचे अध्यापक श्री Munir Chaugale सर यांनी केले.
एक मध्यम घरातून येणारे विद्यार्थी आपल्या नगरपालिका शिक्षण विभागामध्ये शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांसाठी हा मोठा उपक्रम, अतिशय
श्री मोरे साहेब व श्री दांगडे साहेब यांनी आपल्या मनोगतमधून नगरपालिका शाळा क्रमांक चार जयसिंगपूर यांना ट्रस्टमार्फत वेगवेगळ्या स्वरूपात शालेय विद्यार्थ्यांना भविष्यात मदत करण्याबाबतची माहिती दिली.
कौतुक करण्यासारखा उपक्रम हा सिद्ध सिद्धराज देवालय ट्रस्ट.
आभार मुख्याध्यापिका तबस्सुम शब्बीर सोलापुरे मॅडम यांनी केले.
उर्दू शाळेच्या शाळा नंबर चार व शाळा नंबर आठ या शाळेकरता गरजू व गरीब विद्यार्थ्यांनी शालेय वह्याचं वाटप सातवी ते आठवी व पहिली ते पाचवी या वर्गाकरता वह्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला सहा अशा वह्याचं वाटप करून त्यांना एक शिक्षणास प्रोत्साहन देण्यासारखं काम आमच्या ट्रस्टतर्फे करण्यात आलेलं आहे. या उपक्रमास आमचे ट्रस्टी संभाजी मोरे, राजेंद्र नाईकडे व स्टाफमधील सर्व शालेयचे स्टाफ यांचा मी त्यांना ज्यावेळी त्या शाळेची गरज पडेल त्यावेळी त्यांना आम्ही आमच्या ट्रस्टतर्फे आपण सहकार्य करू एवढं ग्वाही देतो आणि थांबतो.